थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईडतर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत नांदूर मधमेश्वर येथे. आपल्यासोबत एक तरुण शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्ते दादा.
नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सुदर्शन मच्छिंद्र गाजरे, राहणार नांदूर मध्यमेश्वर, मोबाईल नंबर 9604479554.
ओके, धन्यवाद सुदर्शन भाऊ. ही कुठली व्हरायटी आहे?
ही थॉम्सन्स व्हरायटी आहे.
Thomson variety. हिला साधारण इथे फोनची फवारणी करून किती दिवस झाले आज?
आज 6-7 दिवस झाले.
6-7 दिवस, म्हणजे साधारण आज 19 तारीख, एक 12 तारखेला तुम्ही फवारणी केली.
हो.
तर आज साधारण इथे फोन फवारून 6 ते 7 दिवस झालेत. आज 19 तारीख, आपण 6 ते 7 दिवसानंतरून या प्लॉटला आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचं जे 52% सेंद्रिय कर्ब आणि 40% प्रोटीनयुक्त C Bon आणि त्याचबरोबर मायक्रोरायझा असलेलं Advance Max Gold हे आज ड्रीपद्वारे देणार आहोत आणि याचे रिझल्ट्स आपण पुढे जाऊन छाटणीनंतर नक्की बघूया. धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.